नमस्कार मंडळी, डेली नीलमोहना ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवत आहोत नाश्त्यासाठी बेसनचे तसंच mixveg chile बनवत आहोत. तर सध्या आता उन्हाळा आहे आणि नाश्त्याला काय बनवायचं हा सर्वांना प्रश्न असतो. मुलं घरी असतात, सुट्ट्या आहेत, तर वेगळा पदार्थ तर त्याचसोबत पौष्टिकही पदार्थ असला पाहिजे, म्हणून आज आपण हे बेसन पिठाचे पौष्टिक chile बनवले आहेत. तुम्ही धिरडेसुद्धा म्हणू शकता त्याला. तर चला आपण आता फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. 2 मीडियम साईजच्या वाट्या भरून आपण बेसनचं पीठ घेतलं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तसंच अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला आवडतील आणि आपल्या घरात ज्या असतील त्या पालेभाज्या किंवा फळभाज्या असतील तर त्या किसून इथे टाकू शकतात. तर इथे मी दुधी घेतलेला आहे, गाजर, पत्ता कोबी घेतला आहे, तसंच पालक घेतला आहे, पुदिना, तसंच कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, पत्ताकोबीसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो हा मी वरून चिल्यावरती जसं आपण उत्तप्प्यावरती वरून टाकतो त्या पद्धतीने मी वापरणार आहे. माझ्याकडे थोडी कैरीसुद्धा होती, तर तीसुद्धा मी इथे कैरीचा किसून वापर केलेला आहे. तसंच इथे पेरी पेरी पावडर वापरलेली आहे तिखटपणासाठी. तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकतात. तसंच इथे मिक्स हर्ब्स होतं तर ते सुद्धा मी टाकलेलं आहे यामध्ये. तर चवीनुसार थोडंसं तिखट, थोडं मीठ आणि थोडीशी हळद आणि हिंग तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, तिखटपणानुसार टाकू शकतात, यामध्ये ॲड करू शकतात. तसंच आपण कोथिंबीर पुदिन्याचं प्रमाणसुद्धा आपल्या आवडीनुसार इथे वापरू शकतात. तर मी इथे लसूण आणि अद्रकची पेस्ट वापरलेली नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर यामध्ये मिक्स करा. तर इथे आता मिक्स हर्बसुद्धा वापरलेले आहेत. तर आता हे सर्व जिन्नस आहेत ना छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण रेग्युलर चिल्यासाठी किंवा उत्तप्प्यासाठी जसं बॅटरचं कन्सिस्टन्सी असते ती त्या पद्धतीने या बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तसंच यामध्ये आपण काही पालेभाज्या वापरलेल्या असेल किंवा काही फळभाज्या असतात त्यांना मीठ टाकल्यानंतर पाणी आपोआप सुटतं, तर त्या गोष्टीचंसुद्धा लक्षात ठेवून आपण पाण्याचं प्रमाण वापरायचं आहे. पाव टीस्पून खाण्याचा सोडा मिक्स करायचा आणि बॅटर छान मिक्स करून घ्यायचं. आपण आता तवासुद्धा तापवून घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते एक पळी किंवा दीड पळी टाकून व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण कांदा टोमॅटो जसं उत्तप्प्यावरती वरून म्हणजे त्याला पेरतो त्या पद्धतीने वरून लावायचं आहे. तुमच्याकडे तीळ असेल अवेलेबल तर तीळसुद्धा तुम्ही टाकू शकतात या उत्तप्प्यावरती किंवा चिल्यावरती, तर तितकंच पौष्टिकता वाढते. असं मुलं तिळीचे पदार्थ किंवा तीळ अशी वेगळी घेऊन खात नाहीत, तर अशा पद्धतीने आपण चिल्यामध्ये उत्तप्प्यामध्ये जर तीळ वापरली तर तीळ त्यांच्या पोटात जाते, पौष्टिकतासुद्धा वाढते या चिल्याची. तर अशा पद्धतीने त्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं 1-2 मिनटं, त्यावर म्हणजे त्यामुळे तो उत्तप्पा छान शिजतो. बेसन असतं, बेसन थोडं पचायला जड असतं, तर अशा पद्धतीने झाकण ठेवून तुम्ही शिजवलं तर ते लवकर उत्तप्पा तयार होतो. आणि दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार तेल टाकायचं आणि दोन्ही बाजूने खरपूस छान भाजून घ्यायचे उत्तप्पे. आणि हिरव्या चटणीबरोबर, मेयोनीजबरोबर, टोमॅटो सॉस किंवा दही तुम्हाला ज्याही चटणीबरोबर आवडत असेल त्या चटणीबरोबर सर्व करू शकतात. अशा पद्धतीने आपण chile बनवलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आता नक्की कमेंट करा आणि ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली तर आपण नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असणार तर सबस्क्राईबचं बटन प्रेस नक्की करा. तसंच बेल आयकॉन आहे, बेलचे जे चिन्ह असतं तिथे क्लिक करायचं आणि ऑल साठी आपण क्लिक करायचं, म्हणजे तुम्हाला प्रत्येक नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळाल्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ लवकर बघता येईल. तर तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे, तर तुम्ही असं सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलला. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.